यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसला मोठी खिंडार पडली आहे. बाभुळगाव बाजार समितीचे संचालक आशिष सोळंके यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या नेतृत्वात तालुका अध्यक्ष नितीन परखडे यांच्या पुढाकारानं हा मोठा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी 200हून अधिक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. बाभुळगाव तालुक्यात भाजपची ताकद वाढल्याचं पाहायला मिळतंय.
विकास कामं 80-90% झाले त्याचा विचार करा. 2% काम सुद्धा त्याचा विचार करू नका. तुम्ही उत्तर द्या, बोला. येणाऱ्या काळामध्ये आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये दुष्काळ आलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्यासाठी maharashtra च्या मुख्यमंत्री महोदयांना सांगेल, मुख्यमंत्री महोदय, माझ्या मतदारसंघात अतिवृष्टी झाली, शेतीचं पिकाचं नुकसान झालं, त्यांना भरपाई मिळालीच पाहिजे, अशा प्रकारचा आवाज आहे. आम्ही आमच्या पलीकडे कोण नाही असा कुठल्याही मना प्रकारचा भेदभाव आणू नये, मनात शंका आणू नये. हे जे आलेले आशिषजी तुमच्या सोबत आलेले जे कार्यकर्ते आहेत आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते, जुने नव्या हा विषय राहिला नाही. जेव्हा एकदा हे घातलं, कमळ चिन्ह एकदा घातलं तर तो भारतीय जनता पार्टीचा विचाराचा माणूस होतो. एकदा भारतीय जनता पार्टीचा विचार स्वीकारल्यानंतर तो भारतीय जनता पार्टी सोडू शकत नाही.